धोकादायक कॅनल ब्रिजकडे लोकांचे लक्ष वेधण्यासाठी नानासाहेब पाटील यांचा पुढाकार. स्वखर्चातून बसवलेले सुरक्षा अँगल्स अज्ञात वाहनाने मोडले, आमदार खासदारांना तातडीने लक्ष देण्याचे आवाहन. कुर्ली परिसरातील कॅनलवरील ब्रिज गेल्या अनेक वर्षांपासून धोकादायक बनला असून, येथे वारंवार अपघात होत आहेत. या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी गावकरी नानासाहेब पाटील यांनी पुढाकार घेतला आहे. श्री. अमरबापू शिंत्रे यांनी स्वखर्चातून या ब्रिजच्या सभोवताली लोखंडी अँगल्स बसवून सुरक्षा उपाययोजना केल्या होत्या. मात्र अज्ञात वाहनाने हे अँगल्स मोडून टाकल्याची घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच नानासाहेब पाटील त्वरित घटनास्थळी पोहोचले व परिस्थितीचा आढावा घेतला. गावातील कोणत्याही समस्येवर पक्ष, धर्म न पाहता उपाय करण्याचा प्रयत्न मी नेहमीच करतो, असे पाटील यांनी सांगितले. त्यांनी आमदार शशिकला जोल्ले व खासदार प्रियंका जारकीहोळी यांनी ब्रिजच्या दुरुस्तीचे काम तातडीने हाती घ्यावे, अशी विनंती केली आहे. अन्यथा या ठिकाणी आमरण उपोषण करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
Ritika Traders, building material supplier. उत्पादने: MS angles, channels, beams, square bar, TMT steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, PVC pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, GI तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, NH 4 highway, Kognoli जी, बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक 9970690265, 7204760265.